पराठा असो किंवा भाताचा कोणताही प्रकार, यासोबत तोंडी लावणीसाठी पापड, दही किंवा लोणचं नसेल तर यामध्ये काहीतरी कमी असल्यासारखं वाटतं. म्हणूनच कोणत्याही पदार्थाची चव झटकन वाढवणाऱ्या लोणच्याचाच एक प्रकार आज आपण बघणार आहोत, ते म्हणजे लिंबाचं लोणचं. नमस्कार, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो कागदी लिंब घेतलेली आहेत. तर कागदी लिंब ओळखायची कशी? यांची साल वरच्या बाजूनं प्लेन असते, सालीवरती छोटे छोटे पांढरे ठिपके असतात आणि त्याचबरोबर यांची साल पातळ असते. तर इथं तुम्ही दुसरं लिंबू बघू शकतात, याची साल जाड आहे, वरच्या बाजूने थोडंसं खरबुडं दिसतं आहे. तर अशा पद्धतीचं लिंबू आपल्याला लोणच्यासाठी वापरायचं नाही, कारण या लिंबाची साल जाड असल्यामुळं ती कडू लागते आणि यामुळं लोणचंसुद्धा कडू होतं. त्याचबरोबर जर कागदी लिंबू असं आपण अंगठ्याने दाबून बघितलं तर ते आतल्या बाजूने लगेच रसाळ जाणवतं. तर असं लिंबू आपल्याला लोणच्यासाठी वापरायचं आहे. त्याचबरोबर अशी हिरवी असलेली आणि लिंबावरती डाग असलेले लिंब आपल्याला वापरायची नाही. तर हे सगळे लिंब स्वच्छ धुवून मी सुकवून घेतलेले होते. आता पुन्हा एकदा एका कपड्याने ही सगळे लिंब आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. लिंबांच्या साली आणि लोणचं बनवताना आपण जी भांडी वापरतोय ती जर ओली असतील तर लोणचं पटकन खराब होतं. त्यामुळे लिंबू आणि भांडी धुतल्यानंतर सुकवून घ्या आणि नंतर एका कापडाने पुसून घ्यायचे आहेत. आज आपण आंबट गोड लोणचं बनवतोय म्हणून अर्धा किलो लिंबासाठी इथं मी पाव किलो साखर घेतलेली आहे, 2 टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे आणि 2.5 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर गोड लोणचं आवडत असेल तर अर्धा किलो लिंबासाठी अर्धा किलो साखर घ्यायची आहे. तर लिंबाच्या आकारानुसार इथं मी लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. ज्या फोडींमध्ये बिया आहेत तर अशा पद्धतीने आपल्याला या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या फोडींमधल्या बिया इथं मी काढून घेतलेल्या आहे. आता यानंतर आपल्याला लिंबाच्या फोडी शिजून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या फोडी इतर धातूंच्या भांड्यामध्ये न शिजवता आपल्याला स्टीलच्या किंवा नॉनस्टिकच्याच भांड्यामध्ये शिजून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये लिंबाच्या फोडी टाकून घेऊया. लिंबू कापताना किंवा बिया काढताना लिंबाचा थोडाफार रस निघालेला असेल तर तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लगेच यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे दोन्हीही व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे, म्हणजे मीठ विरघळल्यानंतर फोडींना पटकन पाणी सुटेल. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता लिंबापासून बऱ्याच प्रमाणात रस बाजूला झालेला आहे. आता हाय फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला हे लिंब लो टू मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचे आहेत. आता लिंबामध्ये साखर टाकून घेऊया आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर साखरेमध्ये लिंबू शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो करून पुन्हा 4 ते 5 मिनिटांसाठी लो फ्लेमवर लोणचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करूया आणि लोणचं आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे.
लोणचं थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता लोणचं पहिल्यापेक्षा छान दाटसर झालेलं आहे. तर छान चटपटीत आंबट गोड असं लिंबाचं लोणचं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.